नमस्कार. क्रेडिट को ऑपरेटीव्ह सोसायटी अर्थात पतसंस्था याच्यामधील कर्जाचे प्रकार म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारांनी कर्ज देता येतात याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. याच्यामध्ये अनसेक्युअर्ड लोन हे पूर्णपणे अलाउड आहे. आत्ता आपण ज्या कर्जांच्या प्रकारांबद्दल चर्चा करणार आहे ती म्हणजे नवीन नोंदणी झालेल्या पतसंस्था किंवा क्रेडिट को ऑपरेटीव्ह सोसायटी आणि ज्यांचं पेडअप म्हणजे खेळतं भांडवल हे दहा कोटीच्या आत आहे अशा संस्थांचे कर्जाचे प्रकार याच्याविषयी चर्चा करणार आहे. कारण की याच्यामध्ये आपलं पेडअप कॅपिटल, खेळतं भांडवल, स्वनिधी कशा प्रकारे आहे याच्यावरती कर्जांचे प्रकार आणि त्यांची गुणोत्तरही ठरत असतात. सो आत्ता आपण जे प्राथमिक जो बेस लेवल आहे त्याच्याबद्दल चर्चा करू. याच्यामध्ये अनसेक्युअर्ड लोन जे आहे ते पन्नास हजारापर्यंत एका व्यक्तीला देता येतं. अनसेक्युअर्ड लोन म्हणजे जामीनकीचं कर्ज, मात्र याच्यामध्ये क्रॉस जामीनकी ही चालत नाही, म्हणजे एक व्यक्ती दुसऱ्याला जामीन आणि ती दुसरी व्यक्ती पहिल्या व्यक्तीला जामीन अशा प्रकारे चालत नाही. त्याचबरोबर गोल्ड लोन, सोने तारण कर्ज, चांदी कर्ज व दागदागिने कर्ज अशा हेडखाली ह्याच्यामध्ये देता येतं. टोटल गोल्डच्या किंवा ते जे ॲसेट्स आहेत त्याच्या एट व्हॅल्यूच्या eighty five percent register व्हॅल्यूवरनं जे प्रमाणपत्र दिलंय त्याच्या पंच्याऐंशी टक्केपर्यंत लोन सोने तारण कर्ज याच्यामध्ये करता येतं. मात्र सोने तारण कर्ज हे एक वर्षाच्या पेक्षा अधिक मुदतीचं असू नये. त्याचबरोबर वाहन तारण कर्ज हे देखील याच्यामध्ये करता येतं. अडीच लाख दीड लाख ही त्याची अधिकतम मर्यादा आहे किंवा वाहन याची जी किंमत आहे त्याच्या पंच्याहत्तर टक्के याच्यापेक्षा जी रक्कम कमी असेल तितकं वाहन तारण कर्ज ह्याच्यामध्ये आपल्याला पतसंस्थेत करता येतं. जर जुनं वाहन खरेदी करायचे असेल तर एकूण वाहनाची जी रक्कम आहे त्याच्या पन्नास टक्क्यापर्यंत कर्ज हे त्याच्यामध्ये <clears throat> करता येतं. त्याचबरोबर स्थावर मालमत्ता कर्ज हे दीड लाखापर्यंत सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला करता येतं. त्यानंतर मशिनरी, जेव्हा एखाद्या व्यावसायिकाला मशिनरीची गरज असेल आणि त्या प्रकारचं कर्ज करायचं असेल तर ते देखील स्थावर तारण याच्या अगेन्स्ट मशिनरी कर्ज देखील उपलब्ध आहे. याची देखील अधिकतम मर्यादा ही दीड लाखापर्यंत आहे. मात्र जे तारण दिलेलं आहे ते कर्ज रकमेच्या दुप्पट तारण असलं पाहिजे. त्याचबरोबर माल तारण कर्ज अशा प्रकारेही कर्ज देता येतं. व्यावसायिकांना माल खरेदी करण्यासाठी किंवा आपला जो आत्ता स्टॉक शिल्लक आहे त्या स्टॉकला तारण देऊन तो स्टॉक तीन महिन्याच्या आतला असला पाहिजे, आपल्याला कर्ज त्या ठिकाणी देता येऊ शकतं.
याची जी मर्यादा आहे ती दीड लाखापर्यंत आहे. त्याचबरोबर ठेव तारण कर्ज, या ठेव तारण कर्जामध्ये एक बाब महत्त्वाची आहे ती म्हणजे त्या व्यक्तीची स्वतःची ठेव किंवा इतर कोणाची तरी ठेव जी व्यक्ती त्या व्यक्तीला ती तारण म्हणून देण्यासाठी तयार आहे अशा व्यक्तीची ठेव घेऊन त्याच्या अगेन्स्ट तारण देता येतं. टोटल जी ठेव असेल त्याच्या पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत हे कर्ज करता येतं. म्हणजे एक लाखाची ठेव असेल तर पंच्याऐंशी हजारापर्यंत कर्ज या ठिकाणी देता येतं. व्यावसायिक किंवा शिक्षण एज्युकेशन लोन ज्याला म्हणतात ते देखील याच्यामध्ये आपण देऊ शकतो. मात्र याच्यावर जे तारण घ्यायचं आहे ते स्थावर तारण असलं पाहिजे आणि एज्युकेशन पर्पजसाठी लोन मॅक्सिमम दीड लाखापर्यंत देता येतं. <clears throat> आणि अजून एक वेगळा प्रकार जो आहे तो म्हणजे कॅश क्रेडिट लोन. हे व्यावसायिक लोकांना आपलं जे करंट अकाउंट ची सायकमध्ये जे बॅलन्स असतो त्याच्यापेक्षा अधिक रक्कम ही कॅश क्रेडिट म्हणून काढता येते. तर तशा प्रकारचं लोन देखील या ठिकाणी देता येतं. मात्र त्याची अधिकतम मर्यादा जी आहे ती एक लाखापर्यंत आहे. आणि एल आय सी आणि एन एस सी त्याच्या ज्या पॉलिसी असतात त्याच्या अगेन्स्ट देखील कर्ज आपल्याला देता येतं. म्हणजे कर्ज देण्याचे जितके म्हणून काही प्रकार उपलब्ध आहेत ते सर्व प्रकारचं कर्ज हे क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये देता येतं आणि जास्तीत जास्त अर्थसहाय्य लोकांना उपलब्ध राहील त्वरित अशा प्रकारची एक रचना ती क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला आणि पतसंस्थेला लावता येते. या सर्व कर्ज प्रकारांमध्ये गोल्ड लोन आणि मायक्रो फायनान्स लोन हे लोनचे प्रकार जास्तीत जास्त पतसंस्थांनी त्याच्यामध्ये लोन करावं, कारण की त्यांना संस्था प्रॉफिटमध्ये येण्यासाठी शंभर टक्के मदत होते. या संदर्भात कुठलीही शंका असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला कम्युनिकेशन करू शकता. आपला जो व्हॉट्सअपचा क्रमांक आहे, संपर्क कॉन्टॅक्ट डिटेल्स ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, सो त्याप्रमाणे आपल्याला संपर्क साधता येईल. धन्यवाद.